जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. मी श्री कल्पेश मनोहर शिंदे, मुक्काम बेलघर, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी सर्व्हिसच्या निमित्ताने कल्याण येथे राहतो आणि माझं स्वतःचं ओम मन सामर्थ्यदाता समुपदेशन केंद्र कल्याण येथे आहे. माझं वय आहे चाळीस. जय जय रघुवीर समर्थ. जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिके भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. मला हा श्लोक खूप आवडला आणि Anuradha Rajadhyaksha यांचे मी व्हिडिओज बघितले, निरूपण ऐकली, तर माझा पूर्ण दृष्टिकोनच बदलून गेला. कारण मी नेहमी दुःखी कष्टी राहायचो, परंतु ताईंनी निरूपण देत असताना जगी सर्व सुखी असा कोण आहे, तर कोण या शब्दानंतर स्वल्पविराम आहे. हा स्वल्पविरामच आपल्याला खात्रीशीर कॉन्फिडन्सने आपल्याला सांगतोय की या जगामध्ये कोणीतरी सुखी आहे. पण तो का सुखी आहे, तो का सुखी आहे त्याचा शोध घेऊया. तो त्यानुसार आपण सुद्धा आपण जीवन जगत असताना त्याच्यानुसार जर आपण त्याचे विचार आपल्या मनावर जर बिंबले तर आपण सुद्धा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही आहे. परंतु हा जर विचार करायचा असेल तर तो आपल्याला विचारी मनाने आपल्याला त्याचा शोध घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपण चिंतन मनन जर केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवद्गीतेमध्ये वाक्य सांगितलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जर आपली कर्म जर चांगली असतील तर आपल्याला त्याची फळंही चांगलीच मिळतील. कारण श्लोकामध्ये आपल्याला दिलं आहे की मनात्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. कारण वामनराव पै म्हणतात की action and reaction is equal and opposite. कारण आपल्या जीवनामध्ये जर आपण जर कर्म जर चांगली असतील तर त्याची फळं आपल्याला चांगलीच भेटतील. जर वाईट कर्म असतील तर त्याची फळंसुद्धा आपल्याला वाईटच मिळतील. म्हणून आपण हे जीवन जगत असताना Anuradha Rajadhyaksha यांनी खूप खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपण जीवन जगत असताना आपण कसं वागलो पाहिजे, आपल्यामध्ये आपण बदल करणं हे अपेक्षितच आहे. आणि ताईंबद्दल मी तर हेच म्हणेन की कभी मानते हैं कभी प्यार जताते हैं, सही रास्तों पे चलना सिखाते हैं. जिन्होंने हमें ज़मीन से आसमान तक पहुंचाया, हम उन्हें गुरु नहीं मानते, हम उन्हें भगवान मानते हैं. वैसे ही हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों रंग चाहिए एक रंगोली बनाने के लिए, और Anuradha Rajadhyaksha जैसे योग्य मार्गदर्शक चाहिए हमारे जैसे हजारों की जिंदगी सुधारने के लिए. काही ता कारण ताईंचं मी जे निरूपण ऐकले तर मला खूप खूप असं शिकायला मिळालं आणि त्यानुसार नक्कीच आपल्यामध्ये सुद्धा आपण परिवर्तन केलं पाहिजे. कारण ताईंबद्दल मी हेच म्हणेन की थोडासा गुण जुळता घ्यावा, साठा त्याचा नित्य असावा, थेंब मधाचे फुला फुलांचे मधमाशीने जसा टिपावा. आणि Anuradha Rajadhyaksha यांच्यासारखे मार्गदर्शक आम्हाला आजन्म लाभावा, कारण ताईंनी केलेलं मार्गदर्शन हे मला एका दिवसापुरती नाही तर माझ्या उभ्या आयुष्यासाठी मला नक्कीच त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि ता ताईंबद्दल एक हेच वाक्य म्हणेन की इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेळू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची भरू कलियासी आला. ताईंचं कार्य हे साता समुद्राच्या पलीकडे गेलेलं आहे हे आपण बघतोय. त्यांच्या या उपक्रमाला माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा आणि त्यांना हे हाच उपक्रम करण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभू दे ही समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. कारण ताई नेम नेहमी म्हणताय, इतना तो कर सकते हैं. जय जय रघुवीर समर्थ.